अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पक्षामध्ये पितृतर्पण कसे करावे, ज्याला आपण जलांजली देणे असं म्हणतो, तर हे पितृतर्पण कसे करावे यासाठी काय काय साहित्य लागतं, बरोबर पितृतर्पण कोणी करावे, कोणासाठी करावे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पितृ पंधरवाडा पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांसाठी बऱ्याच अशा सेवा करत असतो किंवा दानधर्म हे आपण त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी करत असतो. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांचा आत्मा तृप्त व्हावा यासाठी आपण वेगवेगळे उपाय हे करत असतो. आपण दानधर्म करतो, वस्त्रदान करतो किंवा अन्नदान करतो, यासारख्या बऱ्याच सेवा आपण करत असतो, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि ते आपल्याला जाताना भरभरून आशीर्वाद देऊन जावे यासाठी आपण ह्या विधी, ह्या सेवा करत असतो. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्त्रिया तर्पण विधी करू शकतात का? तर हो, स्त्रिया तर्पण विधी करू शकतात, पण स्त्रिया ह्या फक्त आपल्या माहेरचे जे लोक असतात, माहेरचे जे मृत पावलेले लोक असतात, व्यक्ती असतात, तर त्यांच्यासाठीच आपण हा विधी जो आहे, तर्पण विधी जो आहे तो करू शकतो. मात्र जे आपले सासरकडचे मृत व्यक्ती असतात, वारलेले जे व्यक्ती असतात, तर त्यांच्यासाठी आपण हा तर्पण विधी करू शकत नाही. बघा, तर्पण विधी हा फक्त आपण आपल्या माहेरच्या व्यक्तींसाठीच करू शकतो. म्हणजे कोणासाठी? बघा, जर तुमचे वडील किंवा आई हे हयात नसतील तर त्यांच्यासाठी तुम्ही हा तर्पण विधी करू शकता, किंवा मग तुमचे वडील असतील, आई नसेल तर आईसाठी तुम्ही हा विधी करू शकता, आणि आई वडील दोघंही नसतील, आजी आजोबा नसतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण हा विधी करू शकतो. याचबरोबर आपले जे पणजी आजी आणि पणजी आजोबा असतात त्यांच्यासाठी सुद्धा आपण हा विधी करायचा असतो. म्हणजे आपल्या ज्या तीन पिढ्या असतात तर त्यांच्यासाठी आपण हा तर्पण विधी करायचा असतो. समजा तुमचे आई वडील असतील आणि आजी आजोबा नसतील, पणजी आजी पणजी आजोबा नसतील, तर त्या व्यक्तींसाठी तुम्ही हा तर्पण विधी जो आहे तो करू शकता. आजी आजोबांसाठी आणि पणजी आजी आणि आजोबांसाठी हा तर्पण विधी जो आहे तो आपण करू शकतो. या व्यतिरिक्त आपण आपले सासरकडच्या लोकांसाठी हा विधी नाही करू शकत. म्हणजे जर तुमच्या सासरे नसतील, तुमच्या सासू नसेल किंवा त्यांचे वडिलांचे आजी आजोबा नसतील, पणजी आजी पणजी आजोबा नसेल, तर त्यांच्यासाठी आपण हा विधी करू शकत नाही. त्यांच्यासाठी तो विधी त्यांचे मुलं करतील किंवा मग तुमच्या सासू सासऱ्यांसाठी त्यांचा मुलगा तो विधी करेल. आपल्याला मुलं असतील, आपले जे घरचे व्यक्ती असतील तर तो हा विधी जो आहे तो करू शकेल. म्हणजे आपला मुलगा असेल, तुमचे जर घरचे वारलेले असतील, तुमचे पती वारलेले असतील तर त्यांच्यासाठी हा विधी जो आहे तो तुमचा मुलगा करू शकतो, किंवा मग तुमच्या नणदबाई असतील तर त्या हा विधी करू शकतात. आपण स्वतः हा विधी करू शकत नाही. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तर्पण विधी कसा करावा आणि तर्पण विधी करत असताना कुठला मंत्र म्हणावा याविषयीच माहिती जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, तर्पण विधी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे हे आपण सर्वात आधी बघून घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, तर्पण विधी करत असताना आपण पश्चिमेकडे तोंड करून बसायला हवं आणि जे साहित्य आपण घेणार आहोत तर ते सुद्धा आपण पश्चिम दिशेलाच म्हणजे आपल्या समोरच आपण घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे मुख आहे, आपला जो चेहरा आहे तो पश्चिम दिशेला येईल. आणि आपण आसनसुद्धा आपण ज्यावेळेस पितृसूक्त किंवा तर तुष्टिकारक स्तोत्र म्हणतो, त्याचे पठण करतो, त्यावेळेस आपण जे आसन घेतो तर तेच आसन आपण यावेळेस घ्यायचे आहे. देवाला जे आसन आपण घेतो ते आसन आपण या तर्पण विधीसाठी घ्यायचे नाही, हे आपण लक्षात ठेवायचे आहे. तर आता आपण तर्पण विधी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे हे बघणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तर तांदूळ हे आपल्याला अखंडच घ्यायचे आहेत, तुटलेले किंवा खराब झालेले तांदूळ आपल्याला घ्यायचे नाहीत. आणि त्यानंतर आपल्याला जव घ्यायचा आहे, त्यासोबतच आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत आणि चंदन पावडर घ्यायचे आहे. त्यासोबतच आपल्याला हे मी इथे वाटीमध्ये गंगाजल घेतलेले आहे आणि त्यानंतर ही दर्भाची काडी आहे तर ही सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. आता ही दर्भाची काडी आपल्याला कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये आता लगेच मिळून जाईल, कारण सर्वीकडं पूजा साहित्याच्या दुकानामध्ये हे सामान उपलब्ध झालेले आहे. आणि त्यानंतर एक तांब्याचं किंवा मग पितळेचं छोटं तांबण आपल्याला घ्यायचं आहे तर्पण विधी करण्यासाठी आणि त्यासोबतच एक तांब्यासुद्धा पाण्याने भरून घ्यायचा आहे. हा सुद्धा तुम्ही पितळेचा घेऊ शकता किंवा तांब्याचासुद्धा घेऊ शकता. आणि तो शुद्ध पाण्याने आपल्याला शुद्ध जल या तांब्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर आता तर्पण विधी करण्यासाठी आपल्याला या पाण्यामध्ये, या तांब्यामध्ये थोडे जव टाकून घ्यायचे आहे आणि त्यासोबतच अक्षदासुद्धा आपण टाकून घेणार आहोत आणि काळे तीळसुद्धा आपल्याला टाकून घ्यायचे आहे. यासोबतच चंदन पावडरसुद्धा आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि यासोबत गंगाजलसुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता आपल्याला तर्पण विधी करायचा आहे. हे सर्व साहित्य आपल्याला या तांब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे मी सर्व साहित्य जे आहे ते कलशा तांब्यामध्ये काढून घेतलं आणि आता यानंतर आपण तर्पण विधी करणार आहोत. तर त्यासाठी मी एक छोटं तांबण घेतलेलं आहे. आता ही जी दर्भाची काडी आहे तर ही आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर आता यानंतर हे जे साहित्य आहे, हे जे सर्व पदार्थ आहेत आपण या पाण्यामध्ये घातलेले, तर हे सर्व आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सर्व मिक्स होतील. आणि त्यानंतर आता आपण तर्पण विधी करणार आहोत.
तर बघा, आता आपण बघितलेलं आहे की जलांजली कोण कोणासाठी देऊ शकतं. तर त्यानुसार आपण जलांजली जे आहे तर्पणविधी जो आहे तो करायचा आहे. तर तर्पणविधी करत असताना आपलं जे मुख आहे ते दक्षिणेकडे असायला हवं. आता माझ्या घरानुसार ही जी इकडची बाजू आहे तर ती दक्षिण आहे, म्हणून मी या साईडला या बाजूला तोंड करून बसलेले आहे आणि सर्व साहित्यसुद्धा मी दक्षिण दिशेलाच घेतलेले आहे. तर हा विधी करत असताना आपल्याला दक्षिण दिशेलाच बसायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं जे मुख आहे, आपला चेहरा आहे तर तो दक्षिण दिशेला यायला हवा. अशा प्रकारे आपल्याला बसायचं आहे. तर आता तर्पण विधी करत असताना आपले जे हे चारही बोटं आहे हे आपल्याला असे याची अशी मूठ बांधून घ्यायची आहे आणि हा जो अंगठा आहे हा असाच सोडून द्यायचा आहे. तर बघा, याच पद्धतीने आपल्याला दर्भाची काडी आहे ती आपल्याला हातात पकडायची आहे. आपला अंगठा जो आहे तो काडीच्या बाजूने यायला हवा आणि आपली मूठ आपण बांधून ठेवायची आहे आणि या अंगठ्याद्वारे जे पाणी पडणार आहे तर त्याला आपण महत्त्वाचं बघा, या अंगठ्याच्या दिशेने जे पाणी जाणार आहे त्याला आपण पितृतीर्थ असे म्हणतो. म्हणून आपल्याला अशाच प्रकारे दर्भाची काडी जी आहे तर ती हातात पकडायची आहे. याच्याद्वारे आपण जे आहे पाण्याने तर्पण करत असतो. यासाठी आपल्याला हा जो अंगठा आहे हा असा मोकळा सोडायचा आहे. तर बघा, तर्पण विधी करताना आपल्याला ही दर्भाची काडी घ्यायची आहे, तर ही अशा प्रकारे घ्यायची आहे. बघा, अशी हातामध्ये घ्यायची आणि हा जो आपला अंगठा आहे तर हा अंगठा या दर्भाच्या काडीच्या मागच्या बाजूने आला पाहिजे. म्हणजे बघा अशा प्रकारे. आता हा विधी करायच्या आधी आपल्याला गणपती बाप्पांचे स्मरण करायचे आहे, त्यांना वंदन करायचे आहे की हे गणपती बाप्पा, मी जो हा तर्पण विधी करते आहे तो निर्विघ्नपणे पार पडू द्यावा, यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता इथे आपल्याला गणपती बाप्पांची पूजा मांडणी करायची नाही किंवा अभिषेकसुद्धा करायचा नाही, फक्त आपल्याला गणपती बाप्पांचे स्मरण करायचे आहे आणि त्यानंतर जे आहे आपण तर्पण विधी करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे मी हे जे दर्भाची काडी आहे ही अशी हातामध्ये घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण तर्पण विधी करणार आहोत. तर बघा, जलांजली देत असताना, तर्पण विधी करत असताना आपण आपलं गोत्र म्हणायचं आहे सर्वात आधी. तर जर तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं. आता माझं गोत्र भारद्वाज आहे. तर समजा मी तर्पण विधी करत आहे तर मी असं म्हणेन, मी अश्विनी भारद्वाज गोत्रामध्ये उत्पन्न झालेल्या माझ्या सर्व पूर्वजांना मी तिलांजली अर्पण करत आहे. अशा प्रकारे आपल्याला प्रार्थना करायची आहे. म्हणजे मुलगी असेल तर मुलगी आपल्या आईवडिलांसाठी करू शकते, आपल्या आजी आजोबांसाठी करू शकते, आपले पणजी आजोबा किंवा आजीसाठी करू शकते. म्हणजे आपल्या वडिलांचे आई आणि आपल्या वडिलांचे आजोबा यांच्यासाठी आपण तर्पणविधी जो आहे तो करू शकतो. तर बघा, आता मला माझ्या आजीसाठी, माझ्या आजोबांसाठी तर्पणविधी करायचा आहे. आता समजा जर तुमचे आई वडील हयात असतील, आई वडील असतील तर आपण आपल्या आजी आजोबांचा करायचा आहे, किंवा मग तुमचे आई वडील नसतील तर तुम्ही आधी वडिलांचा करायचा आहे, त्यानंतर आईचा करायचा आहे. वडिलांचा यासाठी आधी करायचा आहे की असं म्हटलं जातं, वडिलांना हा मानपान द्या लागत असतो. वडिलांना मानपान लागत असतो, आईला लागत नाही. आईचा जो तर्पण विधी आहे तो आपण नंतर करायला हवा. यासाठी आपण आधी वडिलांचा तर्पण विधी करावा आणि त्यानंतर आईचा आणि त्यानंतर आपल्या आजोबांचा करावा, त्यानंतर आपल्या आजीचा करावा आणि त्यानंतर आपल्या पणजोबांचा करावा आणि त्यानंतर आपल्या पणजी आजीचा करावा. अशा प्रकारे आपल्याला तर्पण विधी जो आहे तो करायचा आहे. तर बघा, आपण बघितल्याप्रमाणे तर्पण विधी हा आपण आपल्या माहेरच्यांचा करू शकतो, सासरच्यांचा किंवा सासरकडच्यांचा विधी तर्पण विधी हा आपण करू शकत नाही. तर बघा, आता तर्पण विधी करत असताना आपण तर बघा, आपले जर आई वडील असतील आणि आजी आजोबा नसतील किंवा पणजी आजी पणजी आजोबा नसेल तर यांच्यासाठी आपल्याला तर्पण विधी करायचा आहे. तर बघा, मी आता इथे तर्पण विधी करणार आहे माझ्या आजी आजोबांसाठी. तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी आजोबांसाठी करायचं आहे. तर आता मी असं म्हणेन, मी माझे आजोबा आणि त्यांचं पूर्ण नाव आपल्याला घ्यायचं आहे आणि पूर्ण नाव घेऊन मी त्यांच्या मुक्तीसाठी, त्यांच्या तृप्तीसाठी जलांजली अर्पण करत आहे. तर बघा, असं म्हणून आपल्याला जलांजली अर्पण करायची आहे. आणि जलांजली अर्पण करत असताना आपल्याला पुरुषांसाठी आपण जलांजली अर्पण करत आहोत तर तस्मै स्वदाहा नमः अशा प्रकारचा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आता परत एकदा सांगते, समजा मी माझ्या आजोबांसाठी जलांजली अर्पण करत आहे तर मी अश्विनी, माझे आजोबा, त्यांचं पूर्ण नाव घ्यायचं आणि यांच्यासाठी मी जलांजली अर्पण करत आहे असं म्हणायचं आणि तस्मै स्वदाहा नमः असं म्हणून आपल्याला ही जलांजली अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे 3 वेळा करायचं आहे. तर बघा, जलांजली देत असताना आपल्याला मंत्र हा एकदाच म्हणायचा आहे, पाणी मात्र आपल्याला 3 वेळा सोडायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला जलांजली द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या आई वडील, जर तुमचे आई वडील अर्थात हयात नसतील तर आई वडिलांसाठी, त्यानंतर आजी आजोबांसाठी आणि त्यानंतर पणजी आजी आणि आजोबासाठी अशा प्रकारे आपल्याला जलांजली द्यायची आहे. माझ्या पणजोबांसाठी जलांजली अर्पण करणार आहे तर ती कशी करायची बघा, मी अश्विनी, माझे पणजोबा आणि त्यांचं पूर्ण नाव घ्यायचं आहे. त्यांच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी मी ही जलांजली अर्पण करत आहे असं म्हणून आपल्याला जल जे आहे ते अंगठ्याद्वारे या तामणामध्ये सोडायचं आहे. आणि सांगितल्याप्रमाणे पुरुषांसाठी आपण बघा, मंत्र आपल्याला एकदाच म्हणायचा आहे आणि पाणी आपल्याला 3 वेळा सोडायचं आहे. तस्मै स्वदाहा नमः असं म्हणून आपल्याला 3 वेळा पाणी सोडायचं आहे आणि मंत्र मात्र एकदाच म्हणायचा आहे. त्यानंतर तुमच्या पणजी आजी असतील तर त्यांच्यासाठी तुम्हाला अशाच प्रकारे तर्पणविधी करायचा आहे, म्हणजेच जलांजली द्यायची आहे. तर बघा, असं म्हणून आपल्याला ही जलांजली जी आहे ती द्यायची आहे, तर्पणविधी करायचा आहे. आता तुम्हाला कळालं असेल अशा प्रकारे आपल्याला तर्पणविधी जो आहे तो करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे तर हे आपल्याला तुळस सोडून तुम्ही कुठल्याही झाडाला देऊ शकता, फक्त तुळशीला हे पाणी देऊ नका. आणि त्यानंतर प्रकारे आपल्याला तर्पण विधी जो आहे तो आपले आईवडील नसतील तर सर्वात आधी आईवडिलांसाठी, त्यानंतर आजी आजोबांसाठी आणि त्यानंतर पणजी आजोबा आणि आजीसाठी अशा प्रकारे आपल्याला हा विधी जो आहे तर तो करायचा आहे. सोबतच तुम्हाला जर ही दर्भाची काडी नाही मिळाली तर त्याऐवजी तुम्ही दुर्वा घेतली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. आता बऱ्याच ठिकाणी ही जी काडी आहे दर्भाची ती उपलब्ध नाही होत, तर अशा वेळी आपण दुर्वा जरी घेतली तरी देखील चालेल. आणि त्यानंतर आपण जे बसायला आसन घेतो तर ते आसन देवासाठी जे आपण आसन घेत असतो ते नाही घ्यायचं, हे आसन वेगळं ठेवायचं. म्हणजे बघा, आपण ज्यावेळेस पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करतो तर ते देखील आपण याच आसनावरती करायचं आणि हा तर्पण विधीसुद्धा आपण याच आसनावरती करायचा. मात्र देवाचं जे आसन असतं ते आपण घेऊ नये, देवाचं आसन आपण वेगळं ठेवायचं आहे. अशा प्रकारे जो आहे तो आपण हा तर्पण विधी करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला जलांजली ही द्यायची आहे, तर्पण विधी हा करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारचा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला तर्पण विधी जो आहे तो अगदी घरच्या घरी आपण करू शकतो. तर सांगितल्याप्रमाणे आपण पुरुषांसाठी जर तुम्ही तुमच्या वडिलांसाठी, आजोबांसाठी किंवा पणजोबांसाठी हा विधी करत असाल तर पुरुषांसाठी आपल्याला मंत्र म्हणायचा आहे तस्मै स्वदाहा नमः. आणि जर स्त्रियांसाठी म्हणजे तुमच्या आईसाठी किंवा आजीसाठी किंवा पणजी आजीसाठी तुम्ही जर हा तर्पण विधी जलांजली तुम्ही त्यांना देत असाल तर त्यासाठी आपल्याला तस्मै स्वदाहा नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. बघा, पुरुषांसाठी आपल्याला तस्मै स्वदाहा नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि स्त्रियांसाठी तस्मै स्वदाहा नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला 3 वेळा पाणी सोडायचं आहे आणि मंत्र मात्र एकदाच म्हणायचा आहे. अशा प्रकारे जो तर्पण विधी आहे, हा तर्पण विधी जो आहे तर तो मुलाने वडिलांसाठी करायचा असतो. आणि जर एखाद्या व्यक्तीचा मुलगा नसेल, मुलगा हयात नसेल तर ते व्यक्ती त्या मुलांसाठी हा तर्पणविधी करू शकत नाही. जर तुमचा नातू असेल म्हणजे तुमच्या मुलाचा मुलगा असेल तर तो मुलगा, ती व्यक्ती हा जो विधी आहे तर तो करू शकतो. बरोबर बघा, अशा प्रकारचा आपला हा तर्पणविधी करून झाल्यानंतर आपला जर एखाद्या वेळेस गर्भपात झालेला असेल किंवा एखादं मूक जनावर, मूक प्राणी एखादा घात पावलेला असेल, मरण पावलेला असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण हा विधी करू शकतो. किंवा मग तुमचे जवळचे कोणीतरी, तुमची मैत्रीण गेलेली असेल, तुमचा मित्र हयात नसेल, यांच्यासाठी सुद्धा आपण हा जो तर्पणविधी आहे तर तो करू शकतो. तर तो कसा करायचा बघा. बघा, आपण असं म्हणू शकतो की प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे गेलेले माझ्या जवळचे, तुमच्याकडे जर प्राणी गेलेले असतील, एखादं मूक जनावर असेल, ते मृत पावलेलं असेल तर त्यांचं तुम्ही नाव घ्या किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींचं जर अर्थात ते नसतील तर त्यांचं तुम्ही नाव घ्यायचं आहे. आणि तसं म्हणून आपल्याला त्यांच्यासाठी सुद्धा मी तिलांजली अर्पण करत आहे असं आपल्याला म्हणायचं आहे. त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला 3च वेळा पाणी सोडायचं आहे तामणामध्ये आणि मंत्र मात्र आपल्याला एकदाच म्हणायचा आहे, तस्मै स्वदाहा नमः, तस्मै स्वदाहा नमः. अशा प्रकारे आपल्याला त्या मुक्या प्राण्यांना किंवा जर तुमचा गर्भपात झालेला असेल किंवा मग एखादा जवळचा कोणीतरी व्यक्ती मृत पावलेला असेल तर त्यांच्यासाठी जी आहे ती तुम्ही तिलांजली ही देऊ शकता. तर अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला आपल्या जवळच्या व्यक्तींसाठी किंवा मित्रमैत्रिणींसाठी जे हयात नसतील तर त्यांच्यासाठी जो आहे हा आपण तर्पणविधी करायचा आहे. ती छोट्या छोट्या गोष्टी आहे त्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. याला फार वेळ नाही लागत, अगदी 5 ते 10 मिनिटात आपण हा तर्पणविधी जो आहे तो करू शकतो. जल अर्पण आपल्या पितरांसाठी आपण तिलांजली जी आहे ती देऊ शकतो. आता जसं आपण बघितलं की एखादा प्राणी असेल किंवा तुमच्या जवळचे मित्रमैत्रिणी असतील, तुमच्या ओळखीचं कोणी असेल जे गेलेले असतील, पावलेले असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला तिलांजली जी आहे ती द्यायची आहे, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल, त्यांचा आत्मा तृप्त होईल. त्यासाठी पण आपल्याला जलांजली द्यायची आहे की कळत न कळत अवधानाने एखाद्या वेळेस माझ्याकडून काही चूक झाली असेल तर त्यासाठी आपल्याला हे जे तर्पण आहे तो हा तर्पणविधी करायचा आहे. मग बरेच असे लोक असतात जे मृत पावतात आणि त्यांच्या नावाने जलांजली दिलेली नसते, तर्पणविधी केलेला नसतो, तर त्यांचंसुद्धा आपल्याला म्हणजे आपल्याला नाव माहिती नसतं, पण आपल्याला असं म्हणायचं आहे की ज्यांना आजपर्यंत कधी जलांजली तर्पणविधी केलेला नाही त्यांच्या नावाने सुद्धा मी आज तर्पणविधी करत आहे, जलांजली देत आहे असं आपल्याला म्हणायचं आहे. दिवंगत व्यक्ती असतात किंवा माझ्या पश्चात जे ज्यांना मी ओळखत सुद्धा नाही अशा व्यक्तींना मृत पावलेले व्यक्ती आहे त्यांच्यासाठी सुद्धा मी तर्पणविधी करत आहोत. ते म्हणून आपल्याला 3 वेळा पाणी सोडायचे आहे आणि मंत्र मात्र एकदाच म्हणायचा आहे, असे म्हणून आपल्याला जलांजली जी आहे ती द्यायची आहे. बघा, विश्वामधील जेवढे काही प्राणी असतील, मुके जनावर असतात किंवा आपल्या ओळखीचे सुद्धा नसतात, जे मृत पावलेले असतात त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला सर्वात शेवटी जलांजली जी आहे ती द्यायची आहे. तर तर्पणविधी हा अतिशय 5 ते 10 मिनिटाचा विधी आहे, तो तुम्ही रोज करा. रोज केले तर अतिशय उत्तम, किंवा मग तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही आठवड्यातून एकदा जरी केला तरी देखील चालेल. बघा, शक्य झाल्यास हा विधी जो आहे तो आपण रोज करावा. आणि सर्वात महत्त्वाचा हा विधी आपण कधी करावा तर बघा, अगदी सकाळी सकाळी आपण हा विधी करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही पित्र जेवू घालता तर जेव्हा सूर्य डोक्यावर येतो तर त्याच्या आधी तुम्हाला हा तर्पण विधी जो आहे तो करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं तर ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध आहे आणि यासोबतच ज्या दिवशी सर्व पितृ अमावस्या येणार आहे त्या दिवशी तर हा विधी जो आहे तो तुम्ही आवर्जून करावा. या दोन्हीही दिवशी आपण हा विधी जो आहे तो करायचा आहे आणि त्यासोबतच रोज केला तरी देखील चालेल, रोज आपण हा विधी करायचा आहे या पितृपंधरवाड्यामध्ये. अशा प्रकारचा जो तर्पण विधी आहे तो आपण रोज करायचा आहे. मला आशा आहे की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा.
जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.